पाईपलाईन शिफ्टिंगचे काम सुरू असल्याने जालना शहराला पाणीपुरवठा दोन ते तीन दिवस उशिराने होणार, जालना महापालिका कार्यालयाची माहिती. छत्रपती संभाजीनगर ते पैठण राष्ट्रीय मार्गच्या रोडचे रुंदीकरण काम सुरू आहे. पाईपलाईन कॅनल क्रॉसिंग करण्याकरता होतीये बाधित. नागरिकांनी महापालिका प्रशासनाला सहकार्य करावे, महापालिका आयुक्तांचे आवाहन. छत्रपती संभाजीनगर ते पैठण राष्ट्रीय मार्गच्या रोडचे रुंदीकरण काम सुरू असून जालना जायकवाडी पुरवठा करणारी पाईपलाईन ही पैठण येथील पावन गणपती मंदिराच्या बाजूला कॅनल क्रॉसिंग करण्याकरता बाधित होत आहे. त्यामुळे सदरील लाईन शिफ्ट करण्यासाठी दोन ते तीन दिवस लागणार आहेत, म्हणून जालना शहराला होणारा पाणीपुरवठा बंद करण्यात येत आहे. त्यामुळे शहरात पाईपलाईन शिफ्टिंगसाठी लागणाऱ्या वेळेप्रमाणे पाणीपुरवठा दोन दिवस उशिरानं होणार असल्याची माहिती आज दिनांक वीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता जालना महापालिका कार्यालयाकडून देण्यात आली आहे. जालना शहरातील नागरिकांनी या बदलाची नोंद घेऊन महापालिका प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन जालना महापालिका आयुक्त तथा प्रशासक संतोष खांडेकर यांनी केलं आहे.